नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार बुधवार. तर आज आपण आलो आहेत मित्रांनो महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये. तारीख आहे मित्रांनो 22 जानेवारी 2025. तर मित्रांनो, बाजाराला सुरुवात झालेली. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
जान जान जाओ मामा बैठने के लिए आके जान दे मुझे नको यहाँ खड़ा हो गए. हाँ, 2 लाखाची भावनिक, 2 लाखाची भावनिक, हा, 2 लाखाची भावनिक आणि पुढे ना मग सांग. हे 15-15 दिवस जायचे कारवडीला.
आम्ही 15 15 दिवस तर मग बोल मला.
हा, देवाच्या कृपेत तुला 10-10 हजार रुपये तरी भेटते ना.
मग
आम्ही कारवडीत जायचे, 15-15 दिवस जायचे बरं का. आता मी पुढे गेली.
ते भूत आहे आता.
हा.
दोनों दोनों ले लेंगे, दोनों जोटा ले लेंगे. फिर ऐसा तुम एक का भी फिर दाम ना कुछ दाम लगा रहे बोले तो कैसे नहीं इतना खेल के मांगना व्यापार.
मित्रांनो, या ठिकाणी गायींचा व्यवहार चालू आहे. या ठिकाणी दोन गायी येते, एकदम सुंदर आणि क्वालिटीच्या गाई आलेले आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी आलेले आहेत गिरे.
मेरा ना घाटा करो, मेरा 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 घाटा मत करो, मेरा घाटा मत करो. अभी मैं वही बोल रहा, मेरा घाटा मत करो.
क्या है तुम्हारा दिन?
हाँ, मैं बोलते हैं
बहुत फर्क है, चल चल जान दो.
हाँ तो फर्क ना कैसा घाटा जाओ यार, तुम क्या है? और क्या क्या पलदान ये यूरो तुम ये मांग रहे ये रुपया पलदान हो रहा है, क्या हो रहा है? अभी 2000 3000 का व्यापार कर रहा है मैं, ऐसा नहीं ना यार.
ना ना कुठे गुतलं?
फिर तुमको सब व्यापार समझ रहा है, उसमें क्या ये करने का?
हे म्हणून राहिलं ते इथं इथं नेलं इथं ते काय काय चुकलं माझं?
हा हा थोड्या
हा,
पसंद करके ऐसी
तिथं तर म्हणून ते मग काय हो राहिलं?
नाही नाही ना, मनात मनात नाही आहे,
दादा भाऊ इकडं बीजा बी नाही हो राहिलं.
हा ते आहे
मनात नाही आहे सगळं बीजा.
फिर
तिकडे दादा भाऊ आहे बरोबर.
फिर
आणि तो नाही तर कळणार एवढा. करा
ह्या रुपयाची भाकर आहे, भांगी राहीन ते खोटा बोलणार. ह्या रुपयाची भाकर आणि माझा 11 रुपये खर्च का नफा आहे का? आणि मी काय म्हणलो, जाऊन दे इथं करा, आणि ते म्हणते इथं व्यापार करा. मग असं नाही ना, हे भाया म्हणले काय व्यापार राहा नफा आहे.
नमस्कार.
हा
कारण नफा नाही, नफा नाही, नफा नाही, नफा नाही, नफा नाही, नाही नफा, नाही नफा.
नको हात घालो यार नाना, मैंने तुमको बोल दिया नहीं तो 2 मिनट में हाजिर कर, 2 मिनट में भाया करो आपको मैं. पण अभी जानते तुमको हाथ दी दिया है, उनके बहुत मनचंदे कर रहे ना, वो तो खाली व्यापार करने का.
हा मी बोललो तिथं जाऊ दे, नको नको, काहीच नको करू, फक्त या बाय काहीच नको, फक्त हे भुसनात मारायचं, भुसनात.
काहीच नाही करायचं आता हे भुटण्यामध्ये. हे फक्त भुटणार आता. बोलो.
हा बोलो,
नहीं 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 मार मार ना, ले, नहीं नहीं.
मार मार मार.
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार झालेले आहे.
एक आहे.
किती? एक दिल्या, दोन दिल्या, हे आहे का?
एक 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 आहे ना.
काय भाव गेले?
काय करायचा फार?
8 रुपये घेतो.
ए पाय रे भाऊ, दोनदा दे बरं की.
ए लक्ष्मण भाई.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती गाय आणलेले आपण आज?
आज 13-14 गाई आहे.
13-14 गाई आहेत. कुठली खरेदी असते आपल्यावाली?
आमची सगळी खेड्यावरची गाई राहते.
खेडेवारची खरेदी असते. सध्या आपले बाजार कसे भरतायत मग आता?
हा, बाजार आता चांगला आहे.
चांगले बाजार आहेत. तर आपण गाभण आणि जनलेली गायची काय गॅरंटी देतात?
हा, सडमुक्का अंगपडीला. हा, निम्मी रात्रीला बांध.
सडमुकरण अंगपडीला, बरोबर. तर काय किंमत आहे गाईची बाजारामध्ये?
ती सांगायला 90,000 रुपये.
सांगायला 90,000 रुपये. आणि द्याय घ्यायला कशी होईल?
हे गेलं तुमचं.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. दाताला कशी असेल ही?
हे दाताला चार दात आहे.
दाताला चार दातच. गाभण आहे गाई?
हा, गाभाने खाल्यावर एक 8 दिवसात.
किती दिवस घेणार आहे? 8 दिवसाची कच्ची का अजून?
हा, हे दुसऱ्यांदा आहे.
बरोबर. किती यंदा आहे? दुसऱ्या दाप्याला आहे का? मित्रांनो, क्वालिटी वगैरे पाहू शकता.
हा
जर कोणाला गाई वगैरे खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी चांगली गाय आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. पाहू शकता आपण गाईची क्वालिटी वगैरे. 4 दात आहेत, 8 दिवस बाकी आहे.
हा, 8 दिवस बघ.
बरोबर. पाहू शकता आपण या ठिकाणी. जर कोणाला गाई खरेदी करायची असेल चांगल्या क्वालिटीच्या तर आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
माझं नाव शेख आबेद हाफिज.
Mobile number?
9822683936.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. लोणी मार्केटमध्ये जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर या ठिकाणी येऊ शकता तुम्ही. आपण बाकीचे क्वालिटी सांगा ना, किमती वगैरे.
हे बी पहिलं कारोड आहे.
ही पहिला रुकार वाटे का?
हा, एक 15 एक दिवसात कच्ची आहे बी.
15 दिवसाची कच्ची का? कशी असेल दाताला दादा ही?
हा हा, हे दाताला दोन दात आहे बी.
दाताला फक्त 2 दाते. पहिला रुई का अजून ती?
हा, पहिला कार.
बरं मित्रांनो, पहिला रुई, क्वालिटी वगैरे चांगली. जर कोणाला खरेदी करायची असेल तर या तुम्ही कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. ही बाजूची
ते बी पहिलं रुई.
ही पहिला रुई का?
हा.
बरोबर मित्रांनो, पहिला रुई पण पाहू शकता आपण. क्वालिटी पहा, क्वालिटी एक नंबर आहे. खेड्यापाड्याची खरेदी असते. एक नंबर क्वालिटी मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी 10 ते 12 गाई या ठिकाणी आलेल्या आहेत. ही जनेल आहे काही?
ती जाणेल. हा, ती जाणेल.
बरोबर, इथं जनलेली मित्रांनो. तर आपण यांचा व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकला. ही जोडीचे कसं जोडाचा? ही 2.5 लाख रुपये जोडाचे आहेत का?
जोडीचे 2.5 लाख रुपये.
बरोबर.
क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी चांगली आहे. जर कोणाला शेतकरी बांधवांना गाई जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. एका नंबर गाई या ठिकाणी आलेले आहेत. यावर पुढे जरा गाई.
सोपान बाकी.
हे पहा मित्रांनो, ही पण इकडे पाहू शकता आपण. काय किंमत तिची वाली? सांगायला 90. बाजारामध्ये कोणी मागितलं गाईला? कितीपर्यंत? 75 पर्यंत. दाताला कशी असेल ही?
हे तिसऱ्यांदा आहे खाली व्हायला.
ही तिसऱ्यांदा खाली आलेली का?
हा, मालकाने 25-26 लिटर दूध पिळेल याची.
बरोबर. दोघा टाइमला.
हा.
बरोबर मित्रांनो, दोघा टाइमला 25-26 लिटर पिळलेलं आहे. पाहू शकता आपण, क्वालिटी वगैरे चांगली. तिसऱ्या वेतालाही पाहू शकता आपण, तिसऱ्यांदाही.
हा, तिसऱ्यांदा आहे.
बरोबर. क्वालिटी मस्त आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून जर शेतकरी आला तर व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. हे तुमच्या सांगायच्या किमती असतात, पण शेतकरी जर आला समोर तर व्यवहारामध्ये बैठक घेणं तर कमी जास्त होऊन जाईल.
हा, हो. हा हा हा, समोर समोर आल्यावर कमी जास्त.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. जर कोणाला या ठिकाणी काही खरेदी करायची असेल तर आपण स्क्रीनवर नंबर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर करा तुम्ही आणि खरेदी करण्याचा प्रयत्न करा. चांगल्या गाई या ठिकाणी आलेल्या आहेत, क्वालिटीच्या गाई असतात. पाहू शकता आपण. हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे हे पाहू शकता मित्रांनो. बाजारामध्ये बरेच गाई आलेले आहेत. तर मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून आपण व्यापारीचा नंबर टाकलेला असतो. जर कोणाला या ठिकाणी गाई वगैरे खरेदी करायसाठी यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. बाजार हा बुधवारचा असतो मित्रांनो, पण मंगळवारी रात्री या ठिकाणी बरेच गाई आलेले असतात. प्रॉपर दावणी असतात या ठिकाणी आणि खेड्यापाड्याची खरेदी असते. जर कोणाला या ठिकाणी गाई खरेदी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. हे पाहू शकता, क्वालिटी वगैरे चांगली गाईचे पाहू शकता आपण. दादा, काय किंमत झाली?
तिचे 90,000 रुपये.
सांगायला 90 आहे. कुठले आपण दादा?
मी श्रीरामपूर.
श्रीरामपूरचे आहेत. व्यापारी का आपण? किती गाय आणल्या आहेत आपण आज?
हो, व्यापारी. मी आज 8 गाय आणली होती.
8 गाय आणल्या आहेत. कुठली खरेदी असते आपल्यावाली?
मी खेड्यावर खरेदी करतो.
खेड्यावरची खरेदी असते. आणि कोणकोणते बाजार करता मग आपण?
मी सगळे बाजार करतो.
संपूर्ण बाजार करतात.
हो.
तर आपल्याकडे गायींची आपण ज्या किमती, स्टार्टिंग किंमत कशी असते आपल्याकडे?
गायचे 80,000, 90,000, लाखभर रुपये, 50,000.
80,000 पासून 90 लाखाच्या. बरोबर. आणि आपल्याकडे गाभण आणि जनलीची काय गॅरंटी देता मग आपण सेट?
छोट्या मिळे. दुधाची गॅरंटी देतो आपण.
दुधाची गॅरंटी देतात आपण.
14-15 लिटरची देतो.
बरोबर
आम्ही पिळली तर 20 लिटरची देतो. साडाला अंगाला आम्ही जिम्मेदार असतो गाईला.
बरोबर. काय सध्या बाजार कसे आहेत आपले?
चांगले आहे बाजार.
चांगले बाजार आहेत या ठिकाणी.
हा,
हा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बाजार आहे. बरेच लांब लांबवरून या ठिकाणी कस्टमर येतात घेण्यासाठी.
हो, भरपूर लाभ.
बरोबर. तर बाजारामध्ये गाईची किंमत काय लावली आपण?
तिचे 80,000 रुपये.
सांगायला 80,000 आहे. काय कोणी मागितले गाईला?
मागितली 65,000ला मागतात.
65,000ला मागितले गेलेत. दातला कशी असेल?
दाताला कडत तावरीला खाली कारवड झालेली.
करदात हा वर आहे खाली दोघा टाइमला का?
आता 16 लिटर दूध पक्का एकदम. हो, 8-8.
बरोबर.
एका मला तिने 11 लिटर दूध काढेल मालकाच्या हिशोबाने.
एका टाइमला 11 लिटर. बरोबर. मित्रांनो, क्वालिटी चांगली आहे मित्रांनो. जर कोणाला घ्यायचं असेल तर ही काय मेल आहे का फिमेल आहे?
फिमेल मेल आहे.
फिमेल मेल आहे का? बरोबर. मित्रांनो, क्वालिटी आपण पाहू शकता आपण या ठिकाणी गाईची. हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे, क्वालिटी एक नंबर आहे. जर कोणाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे, पाहू शकता. बाकी कुठे जातात आपल्या काही?
बाकी ती का तिकडची वेलेली.
ती काय किंमत आहे तिचीवाली?
तिची बी 80,000.
80,000 रुपये का मित्रांनो? हिची 80,000 रुपये. व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त होणार आहेत. सांगायच्या किमती असतात ते.
हो, तिसऱ्यांदा
हे किती अंदा ही? ही तिसऱ्या वेताला आहे काय मित्रांनो? तिसऱ्या वेताला आहे. पाहू शकता आपण क्वालिटी वगैरे. दाताला कशी असेल मग?
कडदात आवड.
दाताला करदात आवारीवर आहे. आणि दुधाला कशी असेल दोघा टाइमला ही?
एका मला आत्ता 9 लिटर दूध पक्क आहे एका टायमात.
एका टाइमला 9, दोघा टाइमला 18 फायनल डायरेक्ट.
आता 18 लिटर पक्क आहे.
बरोबर. तर मित्रांनो, पाहू शकता क्वालिटी वगैरे चांगली. व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त करणार आहेत. ही बाजूची, ते पण आपली आहे का बाजूची?
कडदाती बी हा, ती बी माझी.
काय ऑफर हिची मग?
तिचे 60,000 रुपये.
सांगायला साडे आणि व्यवहारात बसल्यानंतर मागे पुढे होणार आहेत.
मागं पुढं होऊन.
आणि गाभण आहे का?
हो, गाभण आहे.
किती दिवस घेणार आहे?
तिला 10 दिवस बाकी.
10 दिवस घेणार आहे ती. बरोबर. मित्रांनो, 10 दिवस घेणार आहेत. क्वालिटी चांगली आहे या ठिकाणी मित्रांनो. 50,000पासून 60-75 हजाराच्या काही. शेठ नमस्कार, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नमस्कार. माझं नाव Deepak Ingale, Loni market.
Mobile number.
Mobile number 9922829476.
किती गाई आणलेल्या आहेत आपण आज विक्रीसाठी?
आता माझे काय 7 गाई आहे.
7 गाई आणलेल्या आहेत.
द्या ना शेट, द्या ना.
कुठली खरेदी असते सेठ आपल्याला?
हा नाही हो नाही.
आपली खरेदी कुठली असते?
काय म्हणले?
खरेदी कुठली असते आपल्याला?
माझी इथं लोकल असते शेतकरी. हो, खेड्यापाड्यात
खेड्यापाड्याची खरेदी असते आपली. आणि आपल्या बाजारामध्ये आपले व्यवहार कसे होतात?
व्यवहार आता हे आप घात घालूनच होतात.
हात घालून व्यवहार होतात. आणि आपण जनलेली गावांची काय गॅरंटी देतात मग गाईची?
सडाची ना अंगाची.
सडाची, नांगाची.
हा
सध्या आपले बाजार कसे भरतात सेठ मग आता?
आता हा काय म्हणले?
बाजार कसे सध्या आपले आता?
बाजार आता वाढले, दुधाला बाजार वाढले.
बरोबर. तर मित्रांनो, आज त्यांनी 5-6 गाई विक्रीसाठी आणलेल्या आहेत.
काय व्यवहारच होत नाही, काय
एक नंबर क्वालिटीच्या गाई आहेत. तर यांचा व्यवहार चालू आहे गाईंचा, पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटीच्या चांगल्या गाई आलेल्या आहेत.
व्यवहारच होत नाही. आता काय तिकडे तिकडे कुठे इथं दावणी यायचं दिलं सोडून.
जर कोणाला गाई वगैरे खरेदी करायची असेल तर आपण यांचा मोबाईल नंबर देणार आहे मित्रांनो. चांगल्या क्वालिटीच्या गाई त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. व्यवहार पण चांगला आहे. हे पहा, आता जनलेली मित्रांनो.
भारी गाई पास
क्वालिटी पहा मित्रांनो तुम्ही, एका नंबर क्वालिटी मित्रांनो.
बोर्ड रे
इकडे पण एक जोड आहे मित्रांनो. जर कोणाला या ठिकाणी गाई खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. व्यवहार चांगला आहे. तर आज तुम्हाला मी चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण व्यवहार दाखवणार आहे, कसा व्यवहार होतो या ठिकाणी.
सहा ते जात कर.
पाहू शकता दाता वगैरे पहा,
उचक खाली उचक पाहू दे. नीट नीट मुंडकं धरायचं, आडवं नाही मुंडकं करायचं, असं जाय मुंडकं करायचं. कोणता चॅनल?
क्वालिटी वगैरे चांगली. तर सेट काय ऑफर याची गाईचे?
आता हिची सांगायला 85,
सांगायला 85. बाजारामध्ये कितीला मागणी झाली हिचीवाली?
हिची 75ला मागणी.
75ला. दाताला कशी असेल ही?
6 दाते दुसऱ्या.
दाताला 6 दात आहेत. दुसऱ्यांदा आहे काही?
हो दुसऱ्या.
आता जनलेली कधी?
हा आता पहाटे 4ला
बरोबर. आता मिनिमम हिच दुधाला कशी असेल दोघा टाइमला अंदाज?
दूध आहे ना दोन्ही टायमाचं याला 18-20 लिटर दूध आहे.
18-20 असेल दोघा टाइमला आरामात.
हा इकडे
तर मित्रांनो, क्वालिटी एक नंबर. जर कोणाला लोणी मार्केटमध्ये काही घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर देणार आहे. क्वालिटी पहा मित्रांनो, पूर्ण मार्केटमध्ये एक नंबर क्वालिटीच्या गाई त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत.
हे बी इकडे पण दाखवा, या पण दाखवा आपलेच आहे.
आता जनलेली हे पहा, ही क्वालिटी वगैरे पहा मित्रांनो.
ही पहिले दोन दात.
ही पहिला रुई का?
हा दोन या दोन दोन दाते
2 दात आहे फक्त ही. तर 2-2 दाते ऑफर आहे. काय जोड्याची काय ऑफर आहे सेट मग?
एवढे सोडित आता एक मिनिट.
मित्रांनो, क्वालिटी पहा, एक नंबर क्वालिटी जोडी पाहू शकता आपण या ठिकाणी.
चला
जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. चांगल्या क्वालिटीच्या गाई या ठिकाणी आलेले आहेत, एक नंबर आहेत.
मागं लागतील.
तर काय किंमत आहे सेट जोडीची?
या जोडीची सांगायला 1.5 लाख
सांगायला 1.5 लाख आणि व्यवहारामध्ये बसल्यानंतर होईल कमी जास्त होईल.
होईल कमी जास्त. मागं लोट लोट मग.
कसे दाताला आहे दोघी?
या दोन दोन दाते.
2-2 दात आहेत काय? किती किती महिन्याचं आहे ते?
या आता 9-9 महिने लागून त्यांना 15-15 दिवस.
9-9 महिने आणि 15 दिवस वरती आलेले आहेत त्यांना.
नाही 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 9 महिन्याला 15 दिवस बाकी.
मग 9 महिन्याला 15 दिवस बाकी आहेत का?
हो
सांगायला जोडीची 1.5 लाख रुपये आहेत. व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त होणार, 1,40,000 पर्यंत होईल.
1.40 1.40. हा ये भी एक है, ये भी अच्छी.
ही पण एक आहे का?
क्वालिटी पहा मित्रांनो, मस्त क्वालिटी. आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपण यांचा नंबर देणार आहे. जर कोणाला गाई खरेदी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. हे पहा, क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण. एक नंबर क्वालिटी मित्रांनो. पहा, स्थान वगैरे पाहू शकता खाली आपण. काय ऑफर आहे सेडीची वाली?
हिची एकदा आहे.
1,10,000. आणि द्या घ्यायला?
द्या घ्यायला 90ला देऊन टाक.
90 पर्यंत देऊन टाकायची. काय मागताय कोणी बाजारामध्ये?
हो, मागते ना.
कितीपर्यंत?
ती 75-80 पर्यंत.
75ला. खाली काही पण
हो, ही खाली झालेली आता.
असं आहे का? खाली झालेली मित्रांनो. क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी चांगली आहे. तर त्यांच्याकडे मित्रांनो 4 ते 5 गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर त्यांनी आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे मित्रांनो. क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी चांगल्या आहेत. बऱ्याच गाई यांच्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. पाहू शकता आपण. एका नंबर गाय आहे मित्रांनो. तर त्यांनी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून नंबर दिलेला आहे. जर कोणाला या ठिकाणी गाई वगैरे खरेदी करायची असेल तर तुम्ही या, खरेदी करा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. सेठ, परत एकदा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
माझं नाव Deepak Ingale, Loni market.
Mobile number?
Mobile number 9922829476.
आपली घरी पण दावा नसते.
हो, भरपूर गाय असतात, 20-25 गाय असतात.
शेतकरीने जर आपल्याला फोन केला, घरी पण आले तरी आपल्या त्या ठिकाणी व्यवहार होणार आहेत.
हो, होतं होतं.
बरोबर.
घरी 10-20 गाय विकतात हप्ते मिळून खेड्यापाड्यामध्ये
10-20 गाय असतात विक्री. आपली खेड्यापाड्याची खरेदी असते, आपला व्यवहार. बरोबर. आज तुम्ही ज्या किमती सांगितल्या त्यामध्ये 100% व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
होतं होतं, थोडासा होतं, 10-5 हजाराने अलीकडे पलीकडे होत राहतो.
बरोबर. बरोबर आहे. तर मित्रांनो, त्यांनी आपल्याला संपूर्ण गायींच्या किमती सांगितल्यात. जर कोणाला हे गाई वगैरे खरेदी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.